नमस्कार. मीराला जेव्हा कळतं की निरूपाची नथ पंकजने चोरली आहे, त्यावेळेला मीरा पंकजला जाब विचारत असते, काय रे पंकज, का का असं केलंस तू? स्वतःच्याच आईची नथ का चोरलीस तू? आता मीरा जरा आवाज चढून बोलत असते. हे पंकजला सहन झालेलं नसतं आणि पंकज बोलू लागतो, ए तू कोण ग, तू कोण मला जाब विचारणारी? आणि आवाज चढून तर माझ्याशी बोलायचंच नाही, लक्षात ठेव, या घरातला सगळ्यात मोठा मुलगा आहे मी. त्यावर मीरा म्हणत असते, हो ना, मग जबाबदारीची जाणीव तर तुला नाहीच आहे आणि पहिल्यापासून कामावर जातो असं म्हणून माहीत नाही कुठं भटकतोस तू, आणि त्याशिवाय घरातच फुकटचं खातोस आणि शेवटी स्वतःच्या आईची नथ चोरतोस. आता तुला चोरटा म्हणावं की तुला आयत खाव म्हणावं का तुला वाया गेलेला मुलगा म्हणावं, तूच काय ते सांग. त्यावर आता देविका हे सगळं ऐकत असते आणि लगेचच ती बोलू लागते, मीरा हे अति होतंय, माझ्या नवऱ्याला अशा पद्धतीने बोललेलं मी खपवून घेणार नाही. त्यावर आता मीरा म्हणत असते, देविका तुला काय वाटलं, तुझ्या नवऱ्याला बोलले आणि त्यानंतर तू माझ्या अंगावर धावून येशील तर मी गप्प बसेन? आता तर मी काही केल्या गप्प बसणार नाही. तुझ्या नवऱ्याची जी काय लायकी आहे ना ती सगळी तुझ्या सासूसमोर उघड करणार आहे. त्यावर आता आजी म्हणत असते, मीरा म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, आजी नशीब तुमच्यासमोर तरी या पंकजने कबूल केलं की त्याने नथ चोरली आहे म्हणून. त्यावर आता आजी म्हणत असते, अगं ते सगळं ठीक आहे, पण तुझ्या मनात नेमकं काय चाललंय, काय करणार आहेस तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, बाई साहेबांसमोर ह्याच्या कानाला धरत फोन फटके मारणार आणि बाईसाहेबांना म्हणणार, स्वतःच्या पोरावर तुमचं लक्ष नाही आणि तुम्ही माझ्या नवऱ्यावर माझ्या नवऱ्यावर आरोप करता. त्यावर आता देविका म्हणत असते, मीरा मी तुला शेवटचं सांगते, माझ्या पंकजचा असा अपमान करू नकोस. त्यावर आता मीरा म्हणत असते, करणार, कारण तुझ्या पंकजने आणि तू कमी त्रास दिला नाही आम्हाला, आमच्यावर जीवावर तुम्ही खाताय आणि तरीही घरातली चोरी करून त्या चोरीचा आळ तुम्ही आमच्यावर टाकायचा प्रयत्न करताय का? त्यावर लगेचच आता निरूपा घरात एंट्री करते आणि तेवढ्यात ती बोलू लागते, ए, ए, ए पनवती, काय चाललंय काय तुझं, आणि ए एवढ्या मोठ्याने कशाला बोंबलते का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बरं झालं बाईसाहेब तुम्ही आलात, आता तुमच्यासमोरच तुमच्या या नालायक पोराचा पर्दाफाश करते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अय नालायक कोणाला बोलली तू? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, तुमच्या या नालायक नाकर्त्या मुलाला पंकजला. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, बाप रे बाप, तुझी एवढी हिंमत, त्याच्या आईसमोर तू त्याला नालायक म्हणते. त्यावर मीरा म्हणत असते, आत्ता फक्त नालायक म्हटलंय, आता तुम्हाला सांगितलं ना की या नालायकाने काय केलंय, तर तुम्ही नक्कीच त्याला काठीने बदडून काढाल जर तुम्हाला वाटलं की खरंच तुमचा मुलगा त्या लायकीचा आहे. नाहीतर तुम्ही तुमची ममता उराशी बाळगून त्याला परत कवटाळाल की बाळा असं का केलंस तू, पुन्हा असं करायचं नाही हा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए डबल पनवती, बोल लवकर काय केलंय त्याने. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, ए डाळकोंब्या, चल दाखव नत्ती लवकर आणि दे बाईसाहेबांच्या हातात. त्यावर लगेचच आता पंकज बोलू लागतो, अगे मीरा माझ्याकडे नथ नाहीये ती. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, कशी असेल कशी असेल कशी तुझ्याकडे ती नथ, कारण नथ ती तू त्या सोनाराला विकलीस ना, आणि तीही खूप कमी किमतीत. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा उगाचच माझ्या नवऱ्यावर खोटा आळ घेतेस तू. त्यावर आता देविका निरूपाला म्हणत असते, आई बघा ना, तुम्ही तरी काहीतरी बोला. अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, मीरा एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलावर असा चोरीचा आळ घेताना तुला काहीच कसं वाटत नाही. जर माझ्या मुलावर असा तू खोटा आळ घेतलास ना तर थेट पोलिसांना बोलवेन. अशातच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब पोलिसांना तर तुम्हाला बोलवावंच लागेल, आणि जर तुम्ही नाही बोलवलं ना तर मी बोलवणार, आणि आज या पंकजच्या हातात बेड्या पडल्याच पाहिजेत. अशातच आता थेट मीरा म्हणत असते, पंकज खिशातून पैसे काढ. त्यावर पंकज म्हणत असतो नाही. त्यावर मीरा म्हणत असते, पंकज खिशातून पैसे काढ. आणि अशातच आता मीराने पंकजचा कान धरलेला असतो आणि तो पिळलेला असतो. कान पिळताच गप गुमान पंकजने खिशातून त्या विकलेल्या नथाचे पैसे काढलेले असतात आणि तो समोर धरतो. त्यावर मीरा ते पैसे हातात घेते आणि थेट आता निरूपाच्या हातात देत म्हणत असते, घ्या बाईसाहेब, तुमच्याच नालायक नाकर्त्या मुलाने तुमची नथ चोरून बाजारात विकून हे पैसे बघा ऐशो आरामासाठी घेतले होते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अय पंकज काय चाललंय तुझं, काय बघते मी हे. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई तुम्ही तर पंकजला लाडाने बबड्या म्हणता ना, मग आज चक्क तुम्ही पंकज म्हणालात. त्यावर आजी म्हणत असते, ए फुटाने देविका गप्प बसना, कुठे काय बोलायचं तुला कळत नाही का. आणि अशातच आता देविकाला आजीने थोबड्यात मारल्यागत झालेलं असतं आणि देविका गप्प बसते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, पंकज लाज घालवलीस तू माझी, सांग मला आता कसं तोंड दाखवू मी. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला लाज वाटायची गरज नाही आहे, लाज तर ह्याने स्वतःची घालवली आहे. आता आपण पोलिसांना बोलवून याला थेट तुरुंगात पाठवल्याशिवाय शांत बसायचं नाहीये. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई बघा ना, माझ्या पंकजला जर तुरुंगात टाकलं तर मी कोणाकडे बघू? त्यावर आता मीरा म्हणत असते, तसंही तू या पंकजकडे बघून काहीच करत नाहीस, त्यामुळे त्याच्याकडे नाही पाहिलंस तरी तुला काही फरक पडणार नाही. आणि अशातच आता मीराने पोलिसांना फोन लावलेला असतो. आणि आता निरूपाच्या मनात एकच भीती असते, जर पोलीस आले आणि या मीराने जर पंकजला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर मात्र काही खरं नाही, आपली चार चौघात इज्जत जाईल. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ऐ मीरा थांब ना, कशाला पोलिसांना फोन करते, आपला घरगुती मॅटर आहे ना, आपण बसून सॉल्व्ह करूया. त्यावर मीरा म्हणत असते, नाही अजिबात नाही, हेच जर तुम्ही माझ्या नवऱ्याकडे नथ सापडली असती तर तुम्ही त्याला बसून सॉल्व्ह करण्यासाठी बोलला असतात का? तुम्ही तर पोलिसांना बोलवलं असतं आणि आमची इज्जत इबरटीवर टाकली असती. त्यावर आता निरूपा म्हणत असते, बरं ते सगळं जाऊ दे, तुझं म्हणणं पटतंय मला, पण आता पोलिसांना नको बोलवू, तू समजून घे. अशातच आता थेट तिथे रवी आलेला असतो. तो म्हणत असतो, आई असं काय करतेस तू, मीरा वहिनी काही चुकीचं करत नाहीये, जो चूक करतो त्याला शिक्षा मिळायलाच हवी आणि पंकज दादाने चुकीचे काम केलेलं आहे, त्याला जर आज शिक्षा नाही मिळाली तर लक्षात ठेव, आज त्याने तुझी नथ चोरली आहे, तो तुझ्या उद्या मंगळसूत्र, हातातल्या बांगड्या सगळं काही चोरेल आणि मग त्यावेळेला तुला वाटेल की आपण त्या काळी पंकजला शिक्षा करायला हवी होती, मग त्याने असं काही केलं नसतं. त्यावर पंकज म्हणत असतो, ए रव्या कुठे मध्ये बोलतोयस तू, मला काय अडकवण्याच्या चक्करमध्ये आहेस का तू? अरे चुकलो, माफ कर यार, सगळ्यांकडे माफी मागू का मी? त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, अरे बाबड्या कुत्र्या, सगळ्यांकडे माफी मागितलंस काय छोटा होणार नाही आहेस तू, धर मीराचे पाय धर. आणि अशातच आता नाईलाज असतो, पंकजला मीराचे पाय धरावे लागतात आणि तो हात जोडून म्हणत असतो, चुकलो चुकलो मीराताई चुकलो, मला सोड. आणि अशातच आता देविकाही मीराचे पाया पडत असते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं?